मेष राशी. वैवाहिक जीवनात काही मतभेद असू शकतात. सांधे आणि गुडघ्यांमध्ये वेदना जाणवतील. कुटुंबातील सदस्य तुमच्यावर रागावू शकतात. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. कोणालाही पैसे आज उधार देऊ नका. वृषभ राशी. जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. आज तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. अनावश्यक वादविवाद टाळा. तुम्ही तुमचे काम खूप वेगाने पूर्ण कराल. भविष्यातील योजनांवर पैसे खर्च करू शकता. मिथुन राशी. स्पर्धा परीक्षांचे निकाल खूप चांगले असतील. उच्च अधिकाऱ्यांबद्दल नाराजी असू शकते. आज कर्ज घेणे किंवा पैसे उधार घेणे टाळावे. जुन्या गोष्टींबद्दल जास्त विचार करू नका. आज फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कर्क राशी. तुमच्या मेहनतीचे तुम्हाला चांगले फळ मिळेल. तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला अभिमान वाटेल. तुमच्या प्रियकराशी तुमच्या भावना शेअर करा. आज सर्व काम एकाग्रतेने करा. मित्रांच्या मदतीने तुमचे काम सहज पूर्ण होईल. सिंह राशी. व्यवसायात तुम्ही खूप चांगले काम कराल. आज तुम्ही आर्थिक जोखीम घेण्याचे टाळावे. तुम्ही तुमच्या क्षमतांचा पुरेपूर वापर कराल. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. तुमच्या ध्येयांबद्दल दृढनिश्चयी राहा. कन्या राशी. कुटुंबातील सदस्य तुम्हाला पाठिंबा देतील. शेअर बाजारातून तुम्हाला फायदा होईल. तुम्ही गुंतागुंतीचे प्रश्न सहजपणे सोडवाल. तुम्ही तुमच्या स्पर्धकांवर वर्चस्व गाजवाल. तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकेल. तूळ राशी. तुमची दिनचर्या अनियमित असू शकते. तुम्हाला कामात काही अडचण येऊ शकते. तुमचे विचार तुमच्यापुरते मर्यादित ठेवा. इतरांपेक्षा स्वतःच्या निर्णयाला जास्त महत्त्व द्या. आज कोणाकडूनही जास्त अपेक्षा करू नका. वृश्चिक राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यवसायात तुम्ही खूप भाग्यवान असाल. आज तुम्हाला अडकलेले पैसे मिळू शकतात. आत्मविश्वासाने तुम्ही सर्व कामे पूर्ण कराल. गुंतागुंतीच्या समस्या सोडविण्यात यशस्वी व्हाल. धनुराशी. कुटुंबातील तणावपूर्ण परिस्थिती सामान्य होईल. मालमत्तेच्या व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. ऑनलाईन व्यवसायात हा दिवस शुभ आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाने लोक आकर्षित होतील. तुम्ही मित्रांसोबत खरेदीसाठी जाऊ शकाल.
मकर राशी. समाजात तुमची प्रशंसा होईल. अचानक मिळणाऱ्या संधीमुळे तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही व्यवसायात मोठी गुंतवणूक करू शकता. तुमचे पालक तुमच्यावर खूप खुश असतील. नोकरीतील परिस्थिती खूप अनुकूल असेल. कुंभ राशी. व्यवसायात चुकांचा पुन्हा विचार करावा. प्रेमसंबंधाबद्दल जास्त भावनिक होऊ नका. डोळ्यांच्या समस्या जाणवू शकतात. खडतर परिस्थितीला धैर्याने तोंड द्या. कामाच्या ठिकाणी टोमणे ऐकावे लागतील. मीन राशी. व्यसनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. शरीरात ऊर्जेची कमतरता भासू शकते. कौटुंबिक जीवन खूप आनंदी असेल. नवीन येणाऱ्या संधींबद्दल निष्काळजी राहू नका. व्यवसायात नफा असूनही मन समाधानी नसेल.